आजच्या आपल्या मार्केटमध्ये सध्या मृगबाराची मोसंबीची आवक जास्त झाल्यामुळे आणि सध्याचा पिरियड हा थंडीचा असल्यामुळे उरता उत्तर भारतामध्ये आपल्यापेक्षा जास्त थंडी आहे आणि मागणी एकदम कमी झालेली आहे. त्यामुळे विक्रीसाठी जाणारी मोसंबी एकदम कमी झालेली आहे आणि त्याचा दरावर परिणाम झालेला आहे. सध्या या वातावरणामध्ये मोसंबीची विक्री होत नसल्यामुळे मृगबाराची मोसंबी शेतकऱ्यांनी विक्रीसाठी आणू नये. ही मोसंबी होळीनंतर साधारणतः शिमग्यानंतर होळीनंतर फेब्रुवारी मार्चनंतर ही मोसंबी मार्केटमध्ये आली तर याला चांगला रेट मिळेल. पण मंगू जो काळा डाग पडतो ते होण्याच्या भीतीनं शेतकरी हा माल विक्रीसाठी आणत असून तो माल आजच्या परिस्थितीमध्ये दोन ते तीन रुपये किलोनासुद्धा विक्री होत नाही आहे मंगू मालाची, आणि त्याचा तोडणीचा आणि वाहतुकीचा खर्च दोन रुपये तीन रुपये किलो आहे, तो सुद्धा निघत नाही आहे.
मंगू मालाची
त्यामुळे ती मोसंबी विक्रीसाठी न आणण्यापेक्षा शेतकऱ्यांनी थांबलेलं बरं, त्यात उपाययोजना केलेल्या बऱ्या.
मंगू माल आहे, मंगू मिक्स माल, याला गिरायकीच राहिलेलं नाही. सध्या शेतकऱ्यांनी थांबायला पाहिजे.
इक्कीस, बाईस, साढ़े बाईस, पच्चीस, पच्चीस सौ पचपन, छब्बीस सौ, सत्ताईस सौ छियासी, पूरे तीन हजार पचास, तीन हजार इकतीस, पचास, पचास, बत्तीस
बघू शकता ह्या मालाला गिरायकी नाही आणि चोवीस चोवीस क्विंटल पंचवीस किलो माल आहे. बघू शकता
बत्तीस
सौ, चौबीस, पच्चीस, बत्तीस सौ, बत्तीस सौ, साढ़े बत्तीस, तैतीस,
तुम बोलो, तुम्हारे मेरे मत बोलो, मेरे मत बोलो, मेरे मत बोलो,
चोवीस चोवीस क्विंटल पंचवीस किलो वजन आहे.
तैतीस सौ, साढ़े तैतीस, चौंतीस सौ. तुम तुम्हारा सोचो, जिसकी बोली है मैं उसको छोड़ूंगा.
ओरिजिनल है, ओरिजिनल, सब ओरिजिनल है.
चौंतीस सौ, जिसकी बोली उसको मिलेगा. चौंतीस सौ, चौंतीस सौ पचास, पैंतीस सौ, साढ़े पैंतीस,
बघू शकता माल कसा आहे तर.
छत्तीस,
छत्तीस, साढ़े छत्तीस, सैंतीस, छियासी, अड़तीस, अड़तीस, साढ़े अड़तीस, साढ़े अड़तीस, साढ़े अड़तीस, पूरे चार हजार, चौबीस,
अड़तीस, देखे नहीं ओरिजिनल. पच्चीस, चार हजार पूरे, चौबीस क्विंटल चौबीस पच्चीस, अरे साढ़े सात हजार रुपये आके पड़ा वो,
पूरे चार हजार, चार हजार रुपये एक,
साढ़े सात हजार रुपये,
चार हजार पचास, चार हजार पचास,
साढ़े सात हजार रुपये खर्च आहे याचा तोडून आणायचा, साडेसात हजार रुपये तोडून आणायचा, मार्केटमध्ये आणायचा खर्च आहे.
चार हजार पचास, चार हजार पचास,
साढ़े सात हजार में आने को पड़ा और चार हजार फीट हो रही.
चार हजार पचास, चार हजार पचास रुपये एक,
जो माल याला खर्च आला सात हजार मार्केट आणेपर्यंत, साडेसात हजार.
चार हजार पचास रुपए दो.
मार्केट में बिक रहा चार हजार, चार हजार में बिक रहा.
तुम्हारी है, तुम्हारी है चाचा की चार हजार पचास, इकतालीस, इकतालीस, साढ़े इकतालीस,
आके पड़ा साढ़े सात हजार.
बयालीस,
बयालीस, साढ़े साढ़े बयालीस, क्या बोले,
चलो पैंतालीस में ले जाओ, पैंतालीस में, पैंतालीस.
पैंतालीस छियालीस,
पैंतालीस, छियालीस, छियालीस,
लेने वालों बीच में बोल सकते हैं उनके पैसे बन रहे नहीं बन रहे.
छियालीस, हाँ वो तुम
आज और कल भरना पड़ेगा,
साढ़े छियालीस,
आज और कल करना पड़ेगा यार, वैसा माल होना पूरा तो।
हाँ साढ़े छियालीस, हाँ साढ़े छियालीस, सैतालीस सौ, अड़तालीस, साढ़े अड़तालीस, अड़तालीस सौ पचास,
अड़तालीस, पचास,
पचास हजार बोल रहे।
अड़तालीस सौ पचास,
पचास बोल रहे हो
अड़तालीस सौ पचास, कितने करूँ? अड़तालीस सौ पचास एक बोलते राजू साहब इधर चचा की
कोणाचे?
चाचा के
शनिवार दे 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 दे
अड़तालीस सौ पचास, बोले पाँच हजार,
पूरे पाँच हजार।
चौबीस पच्चीस
पाँच हजार,
चौबीस पच्चीस
भाड़े के पैसे कटा दो, भाड़े के पैसे।
पाँच हजार रुपये एक, पाँच हजार रुपये दो, बोलना है बोलते राजू सेठ जा रहा, बोलते इरफान सेठ
दो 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 दो, मैं बाद में ले लूंगा सेठ से, लगा तो ऐसा कुछ नहीं, इक्यावन सौ लिखो सेठ को, आंकड़ा अच्छा है, पाँच हजार नको।
पाँच हजार रुपये एक, इक्यावन सौ,
मेरे को लगा तो मैं उठा लूंगा सेठ, टेंशन करो, ऑर्डर ही ले रहा हूँ यार।
इक्यावन सौ रुपये एक।
चाचा कुछ है इच्छा दिख रही कुछ उनकी, ये कारखाने में हमारा रेट
नहीं वो तो अब वो इरफान सेठ जाने, वो जाने, मैं क्या करने का। इक्यावन सौ रुपये दो,
तुम्हारे बोलो क्या पचपन सौ पचपन, तुम बोलो।
इक्यावन सौ, इक्यावन सौ रुपये एक दो,
जो माल याला एक्कावनशे बाजार भाव लागला आहे, एक्कावनशे रुपये आणि वजन होतं चोवीस क्विंटल पंचवीस किलो.
हाँ
बघू शकता या ठिकाणी चार क्विंटल माल आहे.
डेढ़ चार कुंटल आठ के दो हजार इक्कीस,
बघू शकता माल कसा आहे तर.
बाईस,
बाईस, पच्चीस, छब्बीस, पूरे तीन हजार,
पच्चीस लो पूरे तीन हजार
इकतीस,
इकतीस, चार कुंटल नेट है,
बत्तीस
चार क्विंटल नेट, बत्तीस, पैंतीस,
इकतीस, बत्तीस, पैंतीस, छत्तीस, चार हजार,
छत्तीस
इकतालीस,
इकतालीस, बयालीस,
बयालीस,
पूरे चौवालीस,
पूरे चौवालीस, नेट चार चौवालीस, पैंतालीस,
चार क्विंटल पूरा नेट है।
छियालीस,
छियालीस, सैतालीस, छियासी, अड़तालीस हो जाएगा, साढ़े अड़तालीस,
छियासी, अड़तालीस, पूरे पाँच हजार रुपये।
पूरे पाँच हजार रुपये करना।
जो माल याला पाच हजार लिखलाय, साडेबाराशे रुपये टन,
किसको लिखे?
साडेबारा हजार रुपये टन पडायला या, साडेबारा रुपये किलो.
इक्यानवे,
इक्यानवे, ब्याण्णव, पंच्याण्णव,
पंधरा क्विंटल पाच किलो माल आहे.
छियानवे,
शहाण्णव,
बघू शकता माल.
सत्त्याण्णव सौ छियासी, पंद्रह क्विंटल पाँच किलो सेट, अट्ठानवे, पंद्रह क्विंटल पाँच किलो के निन्यानवे सौ, पूरे दस हजार रुपये, दस पंद्रह क्विंटल पाँच किलो दस एक सौ, माल सेवा कड़ा की गिरी दस एक सौ दस दो सौ तीन सौ ग्यारह एक सौ ग्यारह
दो अट्ठानवे, निन्यानवे, एक सौ, हाँ टाइट है, तीन सौ,
फटाफट बोलो ना यार.
ग्यारह एक सौ ग्यारह
चचा नहीं बोल रहे ना,
ग्यारह एक सौ ग्यारह
हाँ तुम्हारी
वजन कितना है?
ग्यारह पाँच सौ पंद्रह क्विंटल पाँच किलो
पंद्रह क्विंटल है ना चचा।
ग्यारह पाँच सौ ग्यारह सात सौ छियासी
मैं बोलता तुम्हारे बारह हजार लो चचा के।
बारह हजार भाई बारह बारह हजार बोलते का सब बारह हजार रुपये बारह हजार रुपये दो बारह हजार पचास बारह पचास बारह एक सौ बारह एक सौ
पंद्रह क्विंटल पाँच किलो.
बारह दो सौ तीन सौ चार सौ बारह पाँच सौ, छह सौ,
राइट है, बोलो.
सात सौ छियासी, बारह सात सौ छियासी एक, बारह सात सौ छियासी दो.
अरे बदला तो बोलो ना कम से कम.
तेरह हजार बोले को यस करो, तेरह हजार रुपये.
जो माल याला तेरा हजार बाजार भाव लागला आहे आणि माल होता पंधरा क्विंटल पाच किलो. बघू शकता माल कसा आहे तर. आज आपण येले मोसंबी मार्केटमध्ये, आपल्यासोबत आहे आडत दुकानदार, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया सध्याची जी मोसंबीची परिस्थिती आहे व कोणत्या मालाला काय भाव लागतो व कोणत्या मालाला सध्या डिमांड आहे, डिमांड नाही, संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत आहे आडत दुकानदार. दादा, पहिला आपला संपूर्ण परिचय द्या.
मी नाथा पाटील घनगाव, जालना जिल्हा मोसंबी आडत असोसिएशनचा अध्यक्ष आहे आणि जय किसान ट्रेडिंग कंपनी आमचं मोसंबीचं आडत दुकान आहे. आजच्या आपल्या मार्केटमध्ये सध्या मृगबाराची मोसंबीची आवक जास्त झाल्यामुळे आणि सध्याचा पिरियड हा थंडीचा असल्यामुळे उरता उत्तर भारतामध्ये आपल्यापेक्षा जास्त थंडी आहे आणि मागणी एकदम कमी झालेली आहे.
बरोबर.
त्यामुळे विक्रीसाठी जाणारी मोसंबी एकदम कमी झालेली आहे आणि त्याचा दरावर परिणाम झालेला आहे. मोसंबीचे आजचे दर चांगल्या मालाचे सात हजारापासून तर चौदा पंधरापर्यंत आहेत.
हां.
सध्या या वातावरणामध्ये मोसंबीची विक्री होत नसल्यामुळे मृगबाराची मोसंबी शेतकऱ्यांनी विक्रीसाठी आणू नये.
बरोबर.
ही मोसंबी होळीनंतर साधारणतः शिमग्यानंतर होळीनंतर फेब्रुवारी मार्चनंतर ही मोसंबी मार्केटमध्ये आली तर याला चांगला रेट मिळेल. पण मंगू जो काळा डाग पडतो ते होण्याच्या भीतीनं शेतकरी हा माल विक्रीसाठी आणत असून तो माल आजच्या परिस्थितीमध्ये दोन ते तीन रुपये किलोनासुद्धा विक्री होत नाही आहे मंगू मालाची, आणि त्याचा तोडणीचा आणि वाहतुकीचा खर्च दोन रुपये तीन रुपये किलो आहे, तो सुद्धा निघत नाही आहे.
हां हां. मंगू मालाची. बरोबर आहे.
त्यामुळे ती मोसंबी विक्रीसाठी न आणण्यापेक्षा शेतकऱ्यांनी थांबलेलं बरं, त्यात उपाययोजना केलेल्या बरं आहे.
हां. बरोबर आहे, कारण की त्याचं भाडंसुद्धा निघणार नाही.
आणि भाडंसुद्धा देता येत नाही, निघतही नाही, तोडणी आणि वाहतूक खर्चही निघत नाही.
बरोबर आहे.
आणि अजूनही जुना माल जो आहे आंबेबाराचा तो वीस टक्के माल अजून बॅलन्स आहे, तो मालसुद्धा आठ ते दहा बरोबर बारा रुपये तेरा रुपये विकतो आहे.
हां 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 हां
त्याच्यामुळे ग तो गोड असल्यामुळे ग्राहक अगोदर तो घेतो आणि हा आंबट असल्यामुळे याला आज लोकल मार्केटला सुद्धा कोणी घेत नाही.
हां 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 हां. मागणी कमी. बरोबर आहे.
त्यामुळे दोन्हीमुळे नुकसान होत असून सध्या कमीत कमी मृग बारासाठी तरी शेतकऱ्यांनी थांबलं पाहिजे.
हां हां. मृग बहारसाठी समजा आदर्श कालावधी कोणता आहे बरं मृग बहारचा? चालू.
मार्चपासून तर एप्रिल मेपर्यंत
बरोबर आहे, कारण की सध्या आणखी सीझनच.
थंडी कमी झाल्यानंतरच मोसंबीला मृग बाराला रेट मिळतो.
बरोबर आहे, यावेळेस खूपच कमी रेट आहे.
हां,
ते अंदाजे काय रेट राहू शकतो समजा आणखी दोन महिन्यानंतर?
पुढचे रेट तर वीस पंचवीसचे व्हायला पाहिजेत, वरही जाऊ शकतात.
हां हां हां
पण शेतकरी चांगला माल जर टिकवला, चांगल्या मालासाठी प्रयत्न केले तरच त्याला रेट मिळेल.
हां. बरोबर आहे.
यावर्षी मर आंबेबारामध्ये उलटं झालं, को जे रेटच्या अपेक्षेने जे थांबले आणि त्याच्यात वातावरणामुळे माल खराब झाले, त्यांना रेट मिळाले नाहीत, म्हणजे पन्नास टक्केसुद्धा रेट मिळत नाही आहेत आज.
हां हां हां. बरोबर आहे. आंबे आज कमीत कमी जास्तीत जास्त काय?
आठ हजारापासून तर ते चौदा पंधरापर्यंत.
आणि मुरुगबार समजा जो चांगला तोच रेट आहे आणि जो मंगू माल आहे तो इकान नाही.
तोच रेट आहे, तोच रेट आहे, तोच रेट. मंगू मालाला कोणत्याही मंगू मालाला गिऱ्हाईक नाही, नव्या मालाला तर बिलकुल गिऱ्हाईक नाही आहे.
बरं, शेतकऱ्यांना काय केलं पाहिजे जाता जाता काय सांगू इच्छिता तुम्ही?
शेतकऱ्यांनी सध्या मोसंबीचे मृगबाराची मोसंबी कशी टिकेल याचे प्रयत्न केले पाहिजे आणि आंबेबहार फोडल्यानंतर फेब्रुवारी एंडनंतर किंवा मार्चच्या पहिल्या आठवड्यानंतर माल विक्रीला आणायला पाहिजे.
हां मा हां बरोबर आहे, चालतं. या ठिकाणी जे आपल्या जालना मोसंबी आडत असोसिएशनचे अध्यक्ष होते नाथा पाटील घनगाव यांनी आपलं खूप छानपैकी माहिती दिली. सध्या मंगू माल आणूच नाही व जो मुरुगबहार आहे त्यानं बी थांबायला पाहिजे. कमीत कमी आपलं फेब्रुवारी शेवटला नाही तर एंडिंगला आपलं मार्च एप्रिलला माल आणला की त्याला चांगले रेट भेटन आणि डिमांड बी चांगली राहील. सध्या कसं आहे, आंबे बी चालू आहे, मुरुग बी चालू आहे, त्यामुळे थंडी बी चालू आहे, आंबे बहार चालू आहे, मुग बहार चालू आहे आणि थंडीमुळं काय आहे, उत्तर भारतात मागणी कमी आहे आणि त्यामुळं द क आवक वाढत आहे आणि भाव मिळत नाही, त्यामुळे भाव भावावर परिणाम होत आहे आणि परिणामी दर एकदम कमी मिळत आहे.
आंबेबहार आंबेबहाराची खूपच कमी आहे, दहा टक्केसुद्धा विक्री नाही आहे.
शेतकऱ्यांनी थांबलं तर शेतकऱ्याचा नक्कीच फायदा होऊ शकतो. आपण चालतं या व्हिडिओमध्ये थांबूया, आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.